नमस्कार मित्र हो, आपण पाहत आहात PU Marathi. 10-11 महिन्यापूर्वी महेश कोठारे यांनी एका मुलाखतीत बोलून गेले, AIच्या माध्यमातून लक्ष्याला पडद्यावर आणणार. आणि मागच्या काही दिवसात महेश कोठारे यांनी zapatlela 3 या चित्रपटाची वास्ता केली, तेव्हा प्रेक्षकांच्या मनात झपाटलेल्या चित्रपटाचा पहिला भाग व लक्ष्याची ही विनोदी शैली आठवली. zapatlela 3 या चित्रपटाची वाचता व काही महिन्यापूर्वी महेश कोठारे यांनी AIच्या माध्यमातून लक्ष्या परत पडद्यावर, हा केवळ एक योगायोग? खरंच zapatlela 3 या चित्रपटात लक्ष्या दिसणार का? 21 वर्षांनी लक्ष्या पडद्यावर पाहायला आवडेल? तात्या विंचू व लक्ष्याची ही जुगलबंदी पुन्हा बघायला आवडेल का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा व PU Marathi या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला मित्र हो विसरू नका.